इतका मानसिक त्रास थांबा तुम्ही तिथंच थांबा तुम्ही तिथंच थांबा जाधव साहेब हा मी नोटीस घेतो मी नोटीस घेतो तिथं माझी गेली थांबा तुम्ही तुम्ही तिथं थांबा म्हण तुम्ही थांबा म्हणले ना तुम्ही थांबा म्हणले ना तुम्ही अंगाव नाही मी एस पीला त्याच काय नाही हा हा तुम्ही अजिबात ही करायचं नाही सारखं सारखं ये तुम्ही खोटा गुन्हा का दाखल केला खेंदे साहेब मी ह्यांना मारलो होतं का तुम्ही मारलो होतं का मी नोटीस माझी आई घेईल माझी आई नो ए पूजा नोटीस घेईल घेत आई आई माझी पाठीमागा नोटीस घ्यायला माझी आई पाठीमागा आहे नोटीस घेण्यासाठी तुम्ही सारखं मानसिक त्रास द्यायला लागला का द्यायला लागला मानसिक त्रास मॅडम तुमचं नाव काय आहे तुम्ही परवा दिवशी माझ्या घरात का शिरला माझ्या घरात शिरला माझ्या भावाच्या घरात हुकुमशाही आहे का हे हुकुमशाही आहे का मॅडम मॅडम ही हुकुमशा आहे का नाही तुम्ही हुकुमशाही लावली एस पी साहेब आम्ही ह्या जिल्ह्यात जगायचे का मारायचे हे सांगा तुम्ही हे जाधवराव साहेब सातत्याने अन्याय करतात नोटीस द्यायला एवढं पोलीस पथक पथक आणायचं असतं का हा हे आतंकीवादीच्या आम्ही हल्ले केलेत का दहशतवादी आहे का हे आम्ही दहशतवादी एवढे लोक यायची काय गरज आहे हो का हे लोक हे बघा जगताप साहेब तुम्ही तिथे पंचनामाला होता मी मारलो होते का हंडा मारलो होते का जगताप साहेब तुम्ही बोला तुम्ही बोला इंगळे मॅडम हिंगोली मॅडम तुम्ही बोला आई तो सांगतो त्यांनी वाचून दाखवले का वाचून दाखवू दे हा इंगळे मॅडम थांबा दोन मिनट इंगोली मॅडम इकडे बघा मॅडम इकडे बघा तुम्हाला रिक्वेस्ट करतो मी तुम्हाला जाधव जाधवराव तुम्हाला मारलो होतो का आम्ही मारलो तर का खोटी तुमच्या आई शपथ तुमच्या आई शपथ तुमच्या वर्ती शपथ तुमच्या वरती शपथ तुमच्या वरती शपथ जगताप साहेब यांना मी आकडून दिल ते स्वतः पडले होते हा खेंदे साहेब कुठे खेंदे साहेब खेंदे साहेब कुठे आहेत खेंदे साहेब खेंदे साहेब तुम्ही होता माझ्या भावानं तुमचे डोकं अंग बॉडी पूर्ण गार पाण्या चोडली त्याला नोटीस काढलं उलट्या काळजाची माणसं तुम्ही हा आणि अजून हे करता काय बोला की तुम्ही बोला कशासाठी नोटीस आहे इंगळे इंगुले मॅडम वाचा तुम्ही वाचा तुम्ही आम्ही काय दरोडे टाकली का गुंड प्रवर्तीचे लोक आम्ही आम्हाला इथं जगायचं आहे का नाही इथं ही तुमची हुकुमशाही आहे का साठी दिली शेतामध्ये आमच्या फॉरेस्टच्या क्षेत्रामध्ये बाउंड्री सिमेंट बाँलरचं नुकसान केलं होतं आहे का आणि दगड आणि माती आणून टाकले आई हा उठून उभा तो आई दगड माती आणून टाकलेली आहे तर त्या संदर्भात आम्ही यशवंत यादव यांना विचारलो होतो तर ते म्हणले मी सचिन यादवला मी तिथं कामाला लावलो होतो मग त्या संदर्भात आम्ही त्यांना नोटीस तुम्हाला यशवंत यादव उद्या खुलासा येईल दाम दगड आमचे काय नाही दोन मिनिट मी मला माहितीये यांनी ते पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुरुस्त केलंय तुमच्या कर्म आईला माझ्या बळी देऊ नका तुम्ही तुम्ही लाबाड अधिकारी तीन तार असून तुम्ही लाबाड आहे या इथं तुम्ही तीन तार लाभड व्यक्तिमत्व आहे तुम्ही माझी इथं धमकी दिली पूजा दिली का नाही तुला धमकी आई तुला धमकी दिली का नाही तुला दिली का नाही यायचं का ही चुकीच आहे ही चुकीच आहे समजा तुमची नोटीस द्यायला तुम्ही आहे ना एक माणूस येऊ शकत होता एक माणूस तुम्ही गावात यायच हिथ यायचे माझ्या अंगावर येत घे नोटीस घेऊ नोटीस हिंगोली मॅडम इंगोली मॅडम मी बोलतो तुम्हाला थांबा इंगोली मॅडम जाधव साहेब टच केलं होय का नाही मॅडम तर जाऊ दे मी तुम्हाला माफ करतो मी त्या दिवशी बर माझी अपय होती पोलीस स्टेशन मी बंधनकार राहील माझ्या घरी यायची तुमची याची गरज काय होती थांब थांब इंगळे मॅडम तुमची याची गरज काय एक सुद्धा वाला नव्हता तुम्ही मोबाईल नेल मोबाईल हातात इसकोन नेला त्या माझ्या भावाच्या घरात तुम्ही का शिरला इंगळे मॅडम इंगळे मॅडम इंगळे मॅडम इंगळे मॅडम इंगळे मॅडम तुम्ही त्या घरात का शिरला त्यांच्या घरात का शिरला तुम्ही नोटीस द्यायला तुम्ही कोण वन आहे ना आपल्या भागातलं कोण आहे वन रक्षक तुम्ही नोटीस घेऊन येऊ शकत होता एकटा माणूस आम्ही क्रिमिनल लोक आहे का डाकू लोक आहे का आम्ही तुम्ही एवढी फोज फटका घेऊन का आला दशे तिचं वातावरण निर्माण करता तुम्ही तुम्ही दशे तिचं वातावरण आम्हाला असं करा येता नाही रोगरच्या बाटल्या पाजा आणाम पावडा होईल हो काय नाव तुमचं थांबा दादी थांबा तुमचं नाव काय तुम्ही ती दिवशी मला व्हिडिओ बंद कर म्हणला मी व्हिडिओ बंद केला असता या माणसानं मला मारून टाकले म्हणून माझ्या गुन्हा केला असता आय विटनेसला माझा पुरावा राहिला ही लक्षात राहा तुमची पी आहे ना सोलापूरला ही विचरा ही चालतं का म्हणा चालतं विचरा ना तुम्ही खेंदे साहेब हो तुम्ही थांबा कोणते जातो द्या इकडं साऊंड ओपन करा हॅलो हा बोला साहेब जाधव साहेब नमस्कार मी सचिन यादव बोलतोय तुम्ही कुठून बोलताय सर पी एस चौकी पी एस आय बोलताय का बर नोटीस द्यायला किती लोक येतात काहीतरी कुठे कुठे करत नाही तुमचे अधिकारी कुठाने करतात सर माझी आई फास्ट घ्यायची वेळ आली आम्हाला मरायची वेळ आली मरायची ह्या अधिकाऱ्याला मी हात न लावता पडला ह्याला माझ्या भावा जर मोबाईल माझा हात तर माझ्या भावाने ह्यांना पूर्ण बॉडी पुसून घेतली माझी मी नोटीस घेतलेली आहे पण ही मक्तेदारी ऐका वाल्मी करारचा आमचा जिल्हा नाही हि तर परळी होऊ देणार नाही मी पुरोगामी महाराष्ट्रातला चळवळीचा सांगोलाय तुम्ही काय व्हिडिओ करता कुणाला विचारून केला आमच्या बायकांचे फोटो काढून नेता तुम्ही त्यांच्या कामात पण अडथळा करायचा तुम्ही करा, करा काय ठीक आहे चालेल तुम्ही हे जे एक माणूस असता आम्हाला ठीक आहे ही नोटीस रोज एक रात गेली नोटीस वाचून द्यावा नोटीस आम्ही साहेब ऐका ही नोटीस आला मी खुलासा देतो पण ही तीन स्टार आय पी एस क्लास वन चा अधिकारी आहे लाबाड अहो यांना विचारा या या इंगोल्याला विचरा ह्या खनद्याला विचरा ह्या जगतापला विचारा या माऊलीला मी हात लावला होता का हात लावला आता का एवढं विचारा सांग मला पोलीस स्टेशनला माझ्या आव एफ आय आर दाखल केली आज पाच दहा वर्ष तिथं का वाढवायची उत्तर द्या जाधव साहेब जाधव साहेब तुम्ही मला उत्तर द्या माझ्या आव एफ आय आर का दाखल केली मी थकलेलं नाही थांबा थांबा मॅडम मॅडम तुम्हाला ढकल होत तुम्हाला ढकललं होतं का तुम्हाला ढकललं त्यांना ढकललेलं नाही जाधू साहेब तुम्हाला मी ढकललं नाही माझ्यावर काय आरोप केला माझ्यावर आरोप का केला पोलीस पोलीस स्टेशनला माझ्यावर एफ आर दाखल का केली सांगा एफ आय का दाखल केली व्यापार दाखल केली मी ढकललेलं नाही तुम्ही बोलवा तुमचे या जगतार साहेब ज साहेब मी ह्यांना ढकललं होतं का थांबा डकल होतं हा ढकललं आहे का खेदेव साहेब खेब साहेब तुम्ही चिनेर आय ह्या माणसाला मी वर दिला हात लावून दंगा येऊन मग मी समजा करणार आहे मी समजा करणार आहे आमच्यावर हे व्यक्तिमत्व ही परळीकरांनी सा, परळी करा निघाले परळी बघा हे जाधवराव हे बघा अतिशय माणूस व्यक्तिमत्व लोकला त्रास देणारा माणूस म्हणजे ही जाधव विचारा खेंदे साहेब आहेत हिथ जगताबाई इथं इंगुली मॅडम आहेत विचारा यांच्या वर तिला मी हात लावला तगा माझ्यावर तुम्ही सहाशे वीचा गुन्हा दाखल करताय सांगोला पोलीस स्टेशनला जाऊन बोटीस हा हा नोटीस हे बघा गाडी नंबर हा हा तुम्ही गुन्हा का दाखल के केलं तुम्ही गुन्हा दाखल काय केला हे सांगा मला घाल बाळा तू घाल गाडी अंगावर घाल माझ्या अंगावर माझ्या अंगावर गाडी का घालायचे अरे काय दहा दिरी ही दादागिरी झाली ही दादागिरी झाली जाधव साहेब तुम्ही लबाड बोलला तुम्ही लबाड बोलला तुझा काय संबंध आहे व्हिडिओ बनवायचा आम्हाला लबाड बोलायला हवा लागलं का हे जग हे मी ढकललो तू गा ह्या माणसाला मी ढकललो का लबाड बोलायचं ही माणसं ही माणसं खरं बोलायचं

माझ्यावर महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र शासनाचा निषेध असो महाराष्ट्र शासनाचा निषेध असो वन विभाग कार्याचा निषेध असो यांची लाव घ्या मला फोडला